तर नमस्कार मित्रांनो, आम्ही जाणार आहोत आज कॅन्टीनमध्ये, तर चला जाऊयात.
तर आलोत आता कॅन्टीनच्या बाहेर, चला मधात दाखवतो. इथे आल्यानंतर बॅग बाहेर ठेवावी लागते.
आलो होतो तर इथं कॅन्टीनमध्ये पाहू शकता. काही घ्यायचं नाही, नुसतं हिंडायचं फिरायचं. काय घ्यायचं असलं तर त्या बास्केटमध्ये टाकून द्यायचं.
तर आम्ही हे टूथपेस्ट आणि ब्रश घेतला आहे.
आम्ही घेतले आता कपडे, साबण. सामान थोडंफार संपलेलं आहे, तरी पण काय लागते ते घेत होतो आम्ही. इकडं नाही संपलेलं सामान, इकडं फुल आहे. घ्यायचं आहे का? इकडे शॅम्पू आहेत, सुहाना डोसा, वडा, मेंदू वडा. तर आम्हाला घ्यायची होती इस्त्री, पण इथे इस्त्रीच नाही आहे. आता काय करावं काय माहीत, बघतो तरी पण भेटली तर भेटली. इकडं सगळ्या घरगुती वस्तू आहेत, फॅन, भांडे, कुकर, टेबल फॅन वगैरे सगळे वस्तू, हीटर. तर इस्त्री गवसली आहे, तर बघतो आता कितीला आहे, काय घेतो.
ही वाली स्कूल बॅग घ्यायची होती, पण कलरच नाही आहेत चांगले, तर पुढच्या वेळेसच घ्यावी लागणार आहे.
कलर छान नाही. तिळ घेतलेत. इकडे सगळे खायच्या वस्तू आहेत, सगळ्या खाण्याच्या वस्तू आहेत इकडं. इकडं शेंगदाणा आहे, इकडे जिरा आहे, इकडं खाण्याच्या वस्तू आहेत सगळं. आम्ही घेतलंय तीळ. इकडे चटणी आहे लाल तिखट, इकडं मसाले आहेत, इकडे डाळी आहेत. शेंगदाणा घ्यायचा विचार चालू आहे, घेतला शेंगदाणा.
हे केक्स, हे नूडल्स, ही तूर डाळ घेऊन टाकली आम्ही आता. तूर डाळ, तीळ आणि शेंगदाणे घेतले. पीठ आहे, गुळाचा लाडू, तिळाचा लाडू आहे. इकडं पापड आहे.
हे इतकेवाले नंबर झाल्याच्या नंतर आम्ही घरी जाणार. इतके बखळ नंबर आहेत.
आम्ही आलो होतो 4 वाजता, आम्हाला वाजले 7. बघा किती उशीर लागला. तर मित्रांनो, आपण कॅन्टीनमधून आलो घरी. कॅन्टीनमधून काय काय आणलं ते दाखवतो तुम्हाला. हे आहे टावेल, हे आहे टूथपेस्ट, हे आहे ब्रश आणि ही सर्व सामानाचे पावते आहेत. आणि हे दीदीनं दीदीला सॉक्स आणलेत. आणि हे आहे गूळ, हे आहे तीळ, तीळ आहे, तीळ गुळाचे लाडू बनवायचे. आणि हे आहे जवस, जवस हो. आणि हे आहे कपड्याचे साबण, सर्फेक्स. आणि प्रेस घ्यायची होती आम्हाला, ही आणली आम्ही बजाजची 1000 वोल्टची. ही पडली 1000 रुपये. आणि ही आहे तुरीची डाळ, हे आहेत पांढरे तीळ आणि हे आहेत शेंगदाणे. शेंगदाण्याची रेसिपी येऊन जाईल. आणि हे आहे शूज, शूज घेतलाय. तर एवढं सर्व सामान आणलं होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.